हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आता मला भूक लागली होती, म्हणलं जेवावं. तर जेवायला काय काय आहे दिले आईनं दिलं होतं जेवायला आज. बघा जेवायला काय काय आहे. तर पनीरची भाजी, पनीरची भाजी अशी भयानक दिसायला लागली आहे. मी घेतले वाढून. आणि चपात्या, पुन्हा जामून, पुन्हा ही सपक वरण. सपक आहे का तिखट आहे? सपक आहे म्हणा. ह्याच्यात लाल मिरची दिसायला लागली आहे. हम्म वरण छान आहे वरण. हम्म आता म्हणलं जेवावं. बापाला जेवास हां बापू चला जेवा. हम्म छान आहे वरण. आता पाऊस चालू होतोय काय की बाबा, पाऊस चालू होतोय आता. पाच सहा दिवस झाला पाऊस आला नाही, आता व्हायला लागला चालू. हम्म वरण बी छान आहे. आई गेली होती लग्नात कामाला, ते दिलं स्वयंपाकाच्या कामाला गेली होती, ते दिलं जेवायला मला. म्हणलं पनीरची भाजी, जामून, सपक वरण, पुन्हा नंतर पनीरची भाजी.
मम्मी, तू भांडी घासाय गेलतीस का चपात्या? हा. हम्म.
म्हणलं जेवावं, आता लय भूक लागली आहे. सकाळ जेवलो होतो, सकाळ म्हणजे एकच टाईम जेवायला लागलो या, घरी असल्यामुळे एकच टाईम आणि संध्याकाळी एक टाईम, म्हणजे दोन टाईम जेवायला लागलो या. भूकच लागत नाही घरी असल्यावर, भूक म्हणजे अशी भूकमोड होती या चहा प्याण्यानं.
मम्मी, माझ्या ते गोळी कुठे आहे ग?
पुन्हा बाहेर पोरं कुणी बी भेटले की चहा पाहिजे, तिथं चहा पाहिजे, चहानंच भूक मारायला लागली म्हणून.
दुसरी.
नाहीतर काम असल्यावर तीन टाईम जेवते, दुपारा एकदा, सकाळा एकदा, संध्याकाळी एकदा. आता काम नसल्यामुळं तीन टाईम जेव आपलं दोन टाईम जेवावं लागायले, सकाळा एकदा आणि संध्याकाळी एकदा. सकाळा चहा खारी खाल्ली की भूकच लागेना गेली आहे. मग डायरेक्ट दुपारा जेवायला, दुपारा जेवायला लागला मग पुन्हा आता डायरेक्ट संध्याकाळी. मग आज जेवायला लागलो होतो. आज थोडं गेलतो कामाला, जरा दुखणंच आलं, आज झोपलो होतो गोळी खाऊन. आता उठलोय, म्हणलं जेवण करावं. आता वाजले सात वाजले संध्याकाळचे, म्हणलं जेवण फिवण करावं, पुन्हा आराम करावा म्हणलं. जेवायला लागलो होतं म्हणलं. चपाती बी छान मऊ चपाती आहे. लग्नाचा कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये आई स्वयंपाकाला गेली होती. स्वयंपाक केला, आज लवकरच आली आई. म्हणलं उशीर होतं काय की तिला यायला, आठ वाजायचे काय की यायला. म्हणलं नाही, लवकरच आली. म्हणलं बरं झालं, आता जेवण करायचं आराम करायचं. काय हुडकायला बापू, काय हुडकायला?
गोळ्या.
कुणाला
मला.
दुखायला का? हम्म चला जेवायला चला.
जळ गोळ्या काढून ठेव.
हं चला, तुमची पनीरची भाजी आवडीची भाजी आहे.
नाही बाबा, आता फेक भाजी झाली.
हां
फेक भाजी झाली आता माझ्यासाठी.
फेक भाजी झाली.
<laughs>
हम्म पनीर धुऊ धुऊ खात आहे. हम्म तिखट लागत म्हणून धुऊ धुऊ पनीर खात आहे.
गोळी इथं काढून ठेवली.
हम्म
असली माझी संडासची गोळी का हीच आहे.
हम्म कोणती आहे? तीच आहे की गोळी तुझी.
हा.
हम्म. मोठ्याच गोळ्या आहेत. हम्म.
अहो, ती त्या दिवशी अशा टेड्या होत्या की अशा वाकड्या टेड्या होत्या, तीच आहे वाटतं खालची.
हम्म. हम्म. घ्या पाणी घेतलंय का प्यायला?
टॅबलेट.
माझे खरंच लय भूक लागली होती मला. झोपलो होतो, गोळे खाऊन बरं झालं, जरा बरं वाटायला आता. मग भूक लागली मला लय. ठेवा तिथं ती कशाला काढायला गोळ्या आणि फिळ्या काय खायचे आता. ता पाऊस आला आता. हम्म. रापरापात पाऊस आला,
दे पाऊस दाखव.
सगळी पाय पुसण्या कुठं आहेत?
पावसात दिसत नाही.
पाय पुसण्या भिजतात.
हम्म. अंधार पडलाय महाग. ती पायपूस नाही टाक बाबा तिथं अलीकडे. हम्म.
तिथं भिजत आहेत बघ सगळे. काय
हम्म.
पाय पुसून
पायपुसणी टाका, टाका पायपुसणी.
होती की पाय पुसून.
काय टॉर्च नाही धर.
हा.
नाही.
हम्म.
बघ तिथं.
आला पाऊस.
भिजू नको बाहेर.
भिजला का? बघा बघा बघा, पाऊस आला, चांगलाच पाऊस आला. सटकारा चांगलाच आला आता. हम्म, हम्म. दोन चार दिवसानं नव्हता ते आज झाला. हा.
पुढे घे पुढे.
हम्म, पुढे टाका.
एकच आहे.
हम्म, हम्म.
दुसरी कुठं आहे ते टॉर्च.
हम्म. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लय मोठा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.